तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तिरुपती लाडू प्रकरणाची SIT मार्फत चौकशी, मुख्यमंत्री खोटारडे त्यांना समज द्या, जगनमोहन रेड्डी यांचं वक्तव्य. तर आधी तपासणी मगच केले जाहीर, चंद्राबाबू नायडू यांचे स्पष्टीकरण. महाविकास आघाडीत विदर्भ मुंबईचा तिढा, मुंबईत उद्धव सेनेला 22 तर विदर्भात काँग्रेसला हव्या 45 जागा, 160 जागांचे वाटप पूर्ण, उर्वरित जागांवर कसोटी. सत्ता कुणाचीही येऊ दे, आठवलेंची जागा पक्की, नितीन गडकरी यांची मिश्किल टिप्पणी. 4000 वर्षांपूर्वीच्या प्राचीन वस्तू अमेरिका भारताला देणार, 297 प्राचीन वस्तू जैन तीर्थंकरांची कांस्य मूर्तीही, पंतप्रधानांनी मानले आभार. मराठा ओबीसी आरक्षणावरून तणाव कायम, वडीगोद्रीत दोन्ही समाजांचे आंदोलक रस्त्यावर, पोलिसांची मध्यस्थी, बंदोबस्तात वाढ. मागासवर्गीयांवर सर्वाधिक अत्याचार कुठे, केंद्र सरकारचा अहवाल, महाराष्ट्राचा टॉप 6 राज्यांमध्ये समावेश. लालबागचा राजाने लिलावातून मिळवले 2.35 कोटी, 1 किलो सोन्याचे वीट 3676 लाखांना, यावर्षीचे एकूण उत्पन्न 8 कोटींवर. महाविकास आघाडीचे जागा वाटप 8 ते 10 दिवसातच, शरद पवार यांचे स्पष्टीकरण. महाविकास आघाडीसाठी आशादायी चित्र असल्याचा दावा. हिंदूंच्याच मंदिरात प्रशासनाचा हस्तक्षेप का म्हणून संतांचा संतप्त सवाल. तिरुपतीच्या लाडूत गोवंश चरबी आढळल्यानंतर तापला देश. भारत अमेरिकेकडूनच घेणार 31 किलर ड्रोन, सुरक्षा परिषद सदस्यत्वासाठी भारताला पाठिंबा. मोदींच्या जागतिक नेतृत्वाचे बायडन यांनी केले कौतुक. आता चीनमध्ये वृद्धांनाही काम, तरुणांच्या घटत्या लोकसंख्येमुळे निर्णय, मार्गदर्शक तत्त्वे जारी. मान्सून आजपासून परतीच्या प्रवासाला, राज्यात 22% अधिक पाऊस, गतवर्षीच्या 25 सप्टेंबरला झाली होती सुरुवात. वाढवणसाठी सर्वात मोठे पॅकेज, प्रकल्पग्रस्त मच्छीमारांना उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे आश्वासन. फडणवीसांनी मराठा समाजाचं वाटोळं केलं, जरांगे यांनी पुन्हा डागली तोफ. हैदराबाद गॅझेट सगळे सोयरे अधिसूचनेवर निर्णय घेण्याच्या हालचाली, मराठा आरक्षणविषयक मंत्रिमंडळ उपसमितीची आज बैठक. माझा दौरा रद्द करणारा अजून जन्माला यायचा आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा घणाघात. राष्ट्रवादीमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर. पाकिस्तानी अभिनेत्याचा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरे यांचं वक्तव्य. फवाद खानच्या लिजेंड ऑफ मौला जट वरून वाद. विधानसभेची आचारसंहिता दसऱ्याचा मुहूर्त साधणार, 4 प्रकल्पातील महत्त्वाच्या कामानंतर लागू होण्याचे संकेत.
लाडक्या बहिणींनंतर आता वृद्धांना मिळणार 3,000ची आर्थिक मदत. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी ग्रामीण भागातून 20,000 अर्ज. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.